सुरुवातीला मृणाल देशपांडे.
नमस्कार, मी मृणाल देशपांडे. साहित्य दिंडीमध्ये मी सगळ्यांचं मनापासून वंदन करते आणि थोडा विषय वेगळा पण विठ्ठलाची कविता सादर करते. आषाढी जवळ आली आहे. अक्षरांचा दंगा जेव्हा मनात चालतो, अक्षरांचा दंगा जेव्हा मनात चालतो, एक एक ओळीत तेव्हा विठ्ठल बोलतो. नाद मनात घुमतो, ठेका पायात धरतो. नाद मनात घुमतो, ठेका पायात धरतो, एक सावळा विठ्ठल मना मनात उरतो. चंद्रभागेच्या गतिरी मेळा वैष्णवांचा जमतो. चंद्रभागेच्या गतिरी मेळा वैष्णवांचा जमतो, एक सावळा विठ्ठल मना मनात उरतो. नाद गंधात झरतो, ठेका स्वरात भिनतो. नाद गंधात झरतो, ठेका स्वरात भिनतो, एक सावळा विठ्ठल मना मनात उरतो. कटी ठेवून या हात उटी चंदन लावतो, एक सावळा विठ्ठल मना मनात उरतो. मी तिथे पोहोचले आहे आणि शेवटचं कडवं आहे. होता कळस दर्शन तना मनात भिजतो. होता कळस दर्शन तना मनात भिजतो, माझ्या डोळ्यात फक्त सावळा विठ्ठलच उरतो. माझ्या डोळ्यात फक्त सावळा विठ्ठलच उरतो. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मान्यवरांच्या हस्ते माननीय मृणाल देशपांडे यांचा सन्मान. यानंतर पुढील कवी.